रामभाऊ बायकापोर आहे की एकदम एकटा जीव सदाशिव? भाई इधर आपला एकच रूल आहे, एकटा जीव सदाशिव. आयुष्यभर सुखी राहायचं असेल तर सिंगल राहा. मग लोक बोलतील की भाई परिवार पुढे न्यायचा
यस.
शंभर टक्के शंभर टक्के.
आहे, पोरं बाळ बिर बाळ बघा कसे पोरा
आईच्या गावात
सिंगल लाईफ
बाळांसाठी आयुष्य कॉम्प्रोमाइज
तो बोलतो शंभर
सुखी लाईफ.
करायला लागतंय.
टक्के.
विचार करा, विचार करा. समोरची उदाहरणं आहेत माझ्या, तुम्हाला म्हणून सांगतोय, बऱ्या बोल्याने गुण्या गोविंदाने घ्या.
सिंगल लाईफ सुखी लाईफ रे.
म्हणजे इन शॉर्ट कसं माहितीये का, तुम्हाला लग्न करायचंच आहे तर पोरगी अशी असावी जी तुमच्यासारखी असावी, जी तुमच्यासारखी असावी, जी तुम्हाला समजणारी असावी, तुम्हाला रिस्पेक्ट करणारी असावी, तुमच्या कामाला रिस्पेक्ट करणारी असावी. आणि म्हणजे रिस्पेक्ट खूप महत्वाचा. नंदी बैल नाही बनायचंय, म्हणजे बैल नाही बनायचंय तुम्हाला बायकोचा. जर तुम्ही एक स्वाभिमानी लाईफ जगायचं असेल तर बैल नाही बनायचंय, पण रिस्पेक्ट खूप महत्वाची आहे. म्हणजे बायकोला तुम्ही नेहमी खूप टॉप लेवलला ठेवा मनामध्ये, पण बैल नाही बनायचं. म्हणजे जसं की तुम्हाला मित्रांबरोबर फिरायचं असेल तर बायको अशी असावी की जेव्हा तुम्ही फिरायला जाल तेव्हा ती काय बोलली पाहिजे, तुम्ही जा, तेव्हा यायचंय
जा रे.
नीट जा आणि नीट ये, बस एवढंच बोलायला पाहिजे.
तेव्हा ये, मी बघते घर हँडल करते, काय विषय, हा नीट जा नीट आहे, काय विषय नाही भाई, बांधिलकीचा विषय, फक्त बांधिलकी. आणि फिरायला गेल्यानंतर जेव्हा तुम्ही रिटर्न याल तेव्हा तिची अपेक्षा नसावी की तुम्हाला काय घेऊन नाही आला, तुम्हाला घरी नाही आणलं, असं एकदम सोज्वळ बायको असावी.
आणि तिकडे फिरायला गेल्यावर
अरे बायको म्हणजे कशी असावी की आता मी ट्रॅक्टरवर शेत नांगरतोय, ती मला मीठ भाकरी घेऊन येणार, आम्ही दोघं एका झाडाखाली जेवण करणार, आ हा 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 हा, आणि मग ती जाणार आणि ती कॉल करणार, धनी दमला असाल तर घरी या, मी पाय चेपून देते. मग ती पाय चेपून देणार, आ हा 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 हा, मालिश करून देणार, आय हाय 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 हाय. आणि त्याच्यानंतर तिच्या मांडीवर असं डोकं ठेवायचं, मग ती असं आपल्याला थापटणार आणि त्याच्यात आपल्याला सुखाची एक झोप येणार, आ हा हा. सकाळी उठल्यानंतर बायकोचा चेहरा देवाऱ्यासमोर, ती असं देवाची पूजा करते आणि आपण तिला बघणार, काय मन प्रसन्न होईल, हा हा हा. त्याच्यानंतर पुन्हा शेती नांगरायला भाऊ निघाला, काय दिवस जाईल रे त्याचा, अख्ख्या उन्हात तानात पण तो माणूस किती सुखात शेती करेल. काय रे डेव्हिल, खरे का खोटे?
बापरे.
असं स्वप्नातच होतं. नाही नाही, सत्यात पण होऊ शकतं भावांनो. फक्त पार्टनर निवडताना तसा पार्टनर निवडा. म्हणजे मी काय म्हणतो असं, म्हणजे काय म्हणतात त्याला, सेल्फिश नका होऊ पार्टनर निवडताना, की स्वतःचाच विचार नका करू. पार्टनर निवडताना तिचा आणि तुमचा दोघांचा विचार तुमच्या मनात असावा की तुम्ही पण तिला तेवढं प्रेम तेवढं सुख देऊ शकता का जेवढं ती डिझर्व करते, आणि ती तुम्हाला तेवढं प्रेम सुख देऊ शकते का जेवढे तुम्ही डिझर्व करता. तुमचा दोघांचा सिंक कसा आहे, तुमचा बॉन्ड कसा आहे, ते खूप मॅटर असतो. बॉन्ड असा असावा ना भाई की चार लोक बघून त्यांना जळायला झालं पाहिजे की आईच्या गावात हे दोघं किती छान आहेत, किती छान आहेत एकमेकांसोबत. लक्षात ठेवा, असा बॉन्ड असावा. प्रेमामध्ये रिस्ट्रिक्शन नसतात रे, प्रेमामध्ये लॉयल्टी असावी, प्रेमामध्ये रिस्ट्रिक्शन नसावे, प्रेमामध्ये एक फ्री ऑरा असावा एकमेकांमध्ये. स्वतंत्र खूप महत्वाचं असतं. म्हणजे असं नाही की बायको बोलली, बायकोनीच भांडी घासावी, बायकोनीच कपडे धुवावे, बायकोनीच जेवण बनवावं, बायकोनीच सगळं करावं, असं नसतं. कधीतरी बायको तुम्हाला बोलली की माझं डोकं दुखते तर तुम्हीही डोकं चेपून द्यावं, तुम्ही तिचे पाय चेपावे, तुम्ही तिची सेवा करावी, कारण ती लक्ष्मी असते. तुमचं डोकं दुखल्यावर ती तुमची सेवा करेल. अर्थात प्रेमाचा विषय असतो, कारण हे नाही, हे खूप महत्वाचं आहे रिलेशनशिपमध्ये. कारण हे तुमची सुरुवातच अशी असेल ना तर मग तुम्ही पुढे जाऊन खूप छान आयुष्य होऊन जातं, घरातलं वातावरण सर्वच छान होतं. आणि बायको अशी असावी की जी तुमच्या आईला सासू नाही मानावी, आई मानावी.
आई.
आणि ते बोलायचं नाही, मनापासून मानावी.